नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना मूग डाळीची भजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी काय केलं आहे, 1 कपाच्या साह्याने 1 कप मी मूग डाळ घेतलेत. ठीक आहे, तर हे मी मूग डाळ आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये भिजत टाकलेत. ठीक आहे, 2 तास तुम्हाला हे भिजत ठेवायचे. 2 तासानंतर काय करायचं ते सांगते. तर आता आपले 2 तास झाले आहेत. तर हे आपले चांगले फुलून आलेत मूग डाळ. तर आता आपण ह्याच्यातलं पाणी काढून घेऊया. तर त्यासाठी पाणी आपल्याला चाळून घ्यायला लागेल. तर आपण एका चाळणीत चाळून घेऊया. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जेवढं पाणी आहे ना ते नितरून घ्यायचं. तर आता ते करून घेऊया. तर अशा प्रकारे पाणी निघून गेलंय आणि एकदम कोरडं करून घेऊया. ठीक आहे, आता ही मूग डाळ आपण मिक्सरमधनं काढून घेऊयात. आता काय करायचं आपल्याला हे भजीसाठी काय काय लागणारे साहित्य ते आपण बघून घेऊया. ही धनजिराची पावडर घेतली आहे, ती आपल्याला 1.5 चमचे घ्यायची आहे. कोथिंबीर घ्यायची आहे, माझ्याकडे सुकी कोथिंबीर होती ती सुकी कोथिंबीर घेतली आहे. मी चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला आणि 4-5 कळ्या लसणाच्या आणि 4-5 आपल्याला मिरच्या घ्यायला लागतील. तर आता काय करायचं आहे, आपण हे मिक्सरमधनं करताना बारीक कापलेला कांदा घ्यायचा, एक कांदा घेतला आहे मी. मिक्सर करताना आपण आहे ना मिरच्या तोडून घेऊया आणि हे आलं लसणाचे तुकडे आहेत ना ते घेऊया, बरोबर. मी आलं पण घेतलं आहे, ठीक आहे, ते बारीक कापलं आहे आणि कोथिंबीर ही घेऊया आणि थोडंसं आपण याच्यामध्ये मूग डाळ घालूया, बरोबर. आणि हे मिक्सर करून घेऊया. हे मिक्सर करून घेऊयात. जरासं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. तर अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं आहे. ठीक आहे, तर आता ह्याच्यात काय काय घालायचं आहे, तर आपण जे जे साहित्य घेतलेलं ना, तर हे कांदा, एक मोठा कांदा मी चिरून घेतलाय तो घालायचा आहे. 1 चमची हळद घालायचं आहे, एक चमची लाल तिखट घालायचं आहे. एक मोठी चमची धनजिराची पावडर घालायची आहे. एक चमची चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मी जराशे मूग डाळ भिजलेले ते काढून ठेवलेत, ते ह्याच्यात घालायचे. जर तुम्हाला नाही घालायचं असेल, नसेल आवडत तर तुम्ही नका घालू. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एक चमची गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता लास्टमध्ये एक चमची तुम्हाला गरम तेल घालायचं आहे. जे आपण तळताना घेतो ना तेच त्याच्यातलीच 1 ते 1.5 चमची तुम्ही गरम तेल घालायचं आहे. ठीक आहे. आता हे सगळं मिक्स करून तळायला घेऊयात. आता तेल तापत ठेवलं आहे आणि एक टाकून बघितलं आहे. आता एक आणि गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. आता हे असं असं छोटे छोटे भजी तळून घ्यायचे, मोठे मोठे तळायचे नाही, छोटे छोटे भजी तळून घ्यायचे. तर हे बघा अशा प्रकारे कलर आलाय आणि जरासं लालसर झाले की मग काढून घेऊया. हे पहा, कुरकुरीत झाले पाहिजे. आता हे बघा अशा प्रकारे झालेले काढून घेऊया. आता हे बघा ह्याचा आवाज येतोय. तर अशा प्रकारे हे आपलं कुरकुरीत भाजून झालेत. तसेच आता सगळे करून घेऊयात. आता जेव्हा भजी तळत असतोय की नाही त्यावेळेस आपण आहे ना खाण्यासाठी मिरच्या पण तळून घेऊया. आणि ते पटकन काढून घ्यायचं आणि जर उडत असेल तर त्याच्यावर एक ताट ठेवून द्यायचं.
आणि मग करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मूग डाळीचे भजी आपले तयार झाले. तर अशा प्रकारे तुम्ही घरी करून बघा, ठीक आहे. आणि कसे होतात ते मला नक्की कमेंट्सद्वारा कळवा. अशा प्रकारे आवाज आला पाहिजे, ठीक आहे. तर मिरची आणि कांद्यासोबत तुम्ही हे सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.